बार्शीत मराठा क्रांती मोर्चासाठी युवकांनी रॅली काढली आहे.
नऊ ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात सर्वात मोठा व भव्य मराठा क्रांती मोर्चा सकल मराठांच्या वतीने काढण्यात येणार आहे. यासाठी आज बार्शी शिवाजी महाविद्यालयापासून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून मराठा क्रांती मोर्चाच्या जनजागृती रॅलीला सुरुवात झाली.
जात वाघाची आहे मराठा, जिजाऊंचा बाळ मराठा, हिंदू मनाचा आहे मराठा, भगवा झेंडा आहे मराठा, मराठा मराठा मराठा. जात वाघाची आहे मराठा, जिजाऊंचा बाळ मराठा, हिंदू मनाचा आहे मराठा, भगवा झेंडा आहे मराठा, मराठा मराठा मराठा. अंगावर कोणी आले शिंगावरती घेऊ, मावळे शिवबाचे भगव्यासाठी जीव देऊ. सळसळत हे रक्त मराठा, तलवारीची धार मराठा, अन्यायास धाक मराठा, धगधगता इतिहास मराठा, मराठा मराठा.
ही रॅली कोर्ट चौक, तानाजी चौक, नगरपालिका, फुले चौक, पटेल चौक, ऐना मारुती चौक, बार्शी पोलीस स्टेशन, पोस्ट चौक, जुने पोलीस स्टेशन, पांडे चौक या मार्गी रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये तरुणांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसून आला. ही रॅली शांततेत पार पडली. रॅलीत हजारो तरुण सहभागी झाले होते. त्याचबरोबर बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत, राजेंद्र मिरगणे, रमेश पाटील, गणेश जाधव व इतर राजकीय, सामाजिक प्रतिष्ठित नेते यावेळी रॅलीत सहभागी झाले होते.
मुंबई मोर्चाच्या अनुषंगाने जनजागृती रॅलीचं आयोजन सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं आज करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये प्रचंड मोठ्या समाजात मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजातील व मराठा समाजावर प्रेम करणाऱ्या सर्व स्तरातील युवक युवती, त्याचबरोबर मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. ही रॅली काढण्यामागचं उद्देश एवढंच होतं की नऊ ऑगस्ट रोजी मराठा क्रांती मोर्चा, महा मराठा क्रांती मोर्चा मुंबईमध्ये जो होणार आहे त्या अनुषंगाने या सकल मराठा समाजावती वतीनं या रॅलीचं आयोजन केलं होतं. आमच्या मराठा समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या कोपर्डीच्या ताईवर जो अत्याचार झाला त्याला एक वर्ष झालं उलटलं तरी देखील न्याय मिळाला नाही, त्या आमच्या छोट्याशा ताईला न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या आत्महत्या होतात त्या आत्महत्यापैकी ऐंशी टक्के आत्महत्या हे फक्त मराठा समाजाच्या होतात, त्या शेतकरी बांधवांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमच्या मराठा समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी सक्षम आहेत, त्याचबरोबर त्यांची गुणवत्ता देखील आहे, तरी देखील पैशाच्या अभावी त्याचबरोबर आरक्षणाच्या अभावी त्यांना शिक्षण मिळत नाही. ते शिक्षण मिळवून द्यावं. आम्ही आमचा अन्याय कोणावर होऊ देणार नाही आणि आम्ही अन्याय सहन करणार नाही. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर आणि विचारांचा आणि आचारांचं पालन आम्ही कायम करत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
हिंदुस्थानातील सर्व मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बंधूंनो, आजवर सत्तावन्न मोर्चे मराठा क्रांती मोर्चे निघाले, मूक मोर्चे निघाले. त्यावर बऱ्याच जणांनी ताशेरे देखील ओढले की काय फॉर्च्युनरमधून येतात, काय इनोवामधून, काय स्कॉर्पिओमधून येतात. तर ह्या गाड्या भाड्याच्या नाही, तर मराठा बांधवांनी आपल्या रक्ताचं पाणी करून त्या गाड्या कष्ट करून कमवलेल्या आणि त्या त्या गाड्यांमध्ये बसून ते मोर्चाला आले आणि ते पण मूक मोर्चाला आले. सर्व जगताने आदर्श घ्यावा असा मराठ्यांनी हा मूक मोर्चा काढलेला आहे. तिथं शांतता आणि शिस्तीचं प्रदर्शन जगामध्ये कुठेही दिसलं नाही तेवढं मराठा मूक मोर्चाच्या बाबतीत दिसलं. तर सकल मराठा समाज तालुका बार्शी याच्या वतीने आणि सोलापूरची जी समन्वय समिती त्यांच्या एका बैठकीने बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने बार्शी तालुका आणि परिसर आणि ग्रामीण भागातून प्रत्येक मराठा बांधव जागृत झालेला आहे. आणि मुंबई हा लांबच्या पल्ल्याचा प्रवास असल्यामुळे तिथे महिला भगिनींचा आपल्याला प्रतिसाद थोडा कमी दिसणार आहे, परंतु वीस ते पन्नास या वयोगटातील सर्व मराठा पुरुष, सर्व मराठा बांधव हिरहिरेने या मोर्चात सामील होणार आहेत. आपल्या सर्व न्याय मागण्या मांडण्यासाठी आणि त्या मान्य करून घेण्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीला आरक्षणाचं माप आपल्या पिढीच्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रत्येकाने मूक मोर्चाला यावं नऊ ऑगस्ट रोजी, ही सर्वांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Bhairavanath Choudhari, Vruttadarpan news, Barshi.